मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सर्वात जास्त शक्ती ही व्यक्तीची कुठे खर्च होत असते? आपण जेव्हाही जीवन जगत असतो, सोबतीने अनेक व्यक्ती आपल्या असतात. आपणही इतरांच्या समूहामध्ये वावरतो. आपल्याकडूनही काही गोष्टी चांगल्या होतात तर काही चुकतात. पण मित्रांनो, आपली जर चूक झाली तर आपण कदापि मान्य करत नाही किंवा माझे चुकले असे आपण म्हणत नाही. सतत आपण काय करतो? सतत आपण हेच करतो की समोरची व्यक्ती कशी चुकीची आहे हे सिद्ध करण्यासाठी आपण पूर्ण जीवनातील शक्ती, जोम यांचा वापर करतो. आपण आपल्यावर काम करत नाही. आपण चुकलोत यावर लक्ष घालत नाही, स्वतःला बघत नाही आणि खरे तर यातच चुकते. समोरची व्यक्ती चुकली याचाच अभ्यास आपण करत जातो आणि कशी ती चुकली तर याचे अनेक निष्कर्ष आपण देत जातो. जीवनाचा अनंत कालावधी यातच लोटला जातो आणि आपले कार्य करायचे ते राहून जाते. म्हणून आपल्यावर कार्य करणे आपण शिकलो पाहिजे, आपल्या चुका शोधणे आपण शिकलो पाहिजे, कारण या चुकातूनच आपण समोर मोठे होत असतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.